नमस्कार, NAGAR SANGHARSH NEWS मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उस्सल. पिंपळगाव माळवी येथे श्री क्षेत्र खंडोबा मंदिर ट्रस्ट शिवमल्हार गडावरती जर का आपण पाहिलं तर सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा चंपाषष्ठी निमित्त महायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या महायात्रेला हजारो भाविकांनी हजेरी लावली आणि खंडोबा रायाचं दर्शन घेतलं. या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर राज्यातून वाघ्या मुरळी या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी तळी उचलल्या जाते, या ठिकाणी जागरण गोंधळ होतो. त्याचप्रमाणे जर का आपण पाहिलं तर या ठिकाणी भव्य असा महाप्रसादाचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. पाहूया या कार्यक्रमाची काही क्षणचित्रे.
आणि पाहुणे गोड गालात हसवला माझ्या मल्हारीला. या राजाला कामाचा माझ्या मल्हारीला.
विचार करी तुम्हा विना देवा सोन्याची सुनी सुनी जेजुरी जीवलगा.
इकडं.
नमस्कार. आज या ठिकाणी चंपाषष्ठी निमित्त या ठिकाणी सर्व भाविकांचं प्रथमतः टेंभी खंडोबाच्या वतीने या ठिकाणी स्वागत आहे. या ठिकाणी आम्ही सकाळपासून बघतोय भाविकांची खूप अशी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झालेली आहे आणि अतिशय आनंदाचं वातावरण या गडावर आज पाहायला मिळालंय. कारण या ठिकाणी 2008ला या ठिकाणी रस्त्याचं काम चालू असताना भाविकांच्या मनात सगळं एक अशी शंका होती का या ठिकाणी हे काम होतं का नाही, पण या कामासाठी धनगरवाडीचे आपले विरकर मेजर आणि आमचे पिंपळगाव माळवीचे माजी उपसरपंच योगेशजी झिने पाटील यांनी अतिशय मोलाची भूमिका 2008 साली घेऊन आज इथपर्यंत हे काम येऊन पोहोचलेलं आहे. आणि भाविकांनी खूप उत्स्फूर्त या ठिकाणी मदत बी करतात. भाविकांना बी आता या ठिकाणी गडावर आल्यानंतर प्रत्येक भाविक येऊन आमची भेट घेतो आणि सांगतो बा खरंच इथं चांगल्या प्रकारचा विकास या ठिकाणी झालेला दिसतोय त्यांना.
नमस्कार सगळ्यांना, माझी नम्रपूर्वक विनंती आहे. आज खंडोबा देवस्थान हे पिंपळगाव माळीजवळ तलावाच्या बाजूला फार पुरातन आहे. आम्ही 10 ते 12 वर्षापासून दरवर्षी इथं भंडारा घालतो. उद्याला आमचा इतका सुंदर अनुभव आहे की आम्हाला भरभरून जेवण दिलं. महत्वाची गोष्ट, इथं पूर्व बाजूला एक तलाव आहे, त्याचं भव्य सौंदर्य आहे आणि पुरातन खंडोबाचं मंदिर आहे. तिथे तळी भरली जाते, ज्या जेजुरीला ज्या विधी होतात त्या सर्व इथे होतात आणि अशी आतुरतेने वाट बघतो आम्ही दरवर्षी या यात्रेची की कधी यात्रा येईल आणि कधी लोक आम्ही सगळे भेटू. आणि इथे सेवेकरी इतके आहेत की त्यांना कोणालाच पैशाचा किंवा कशाचा लोभ नाहीये. सगळे नावासाठी पण कोणी कोणाचं नाव करत नाही, सगळे सेवा करतात. तुम्ही पण एकदा अवश्य इथं भेट देऊन लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती.
हा, आम्ही इथं पारंपरिक दरवर्षी येतो, देवाचा कार्यक्रम करतो, सगळे सोयी ताकदीत असते, काही अडी अडचण नाही, काय नाही, कुठली झंझट नाही. पण इथं सगळे भाविक भक्त भरपूर येतात. चंपाषष्ठी निमित्ताने रविवारच्या.
याबद्दल धन्यवाद.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या NAGAR SANGHARSH NEWS subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.